मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातून भाजपला सर्वात मोठी धक्का घडवणारी बातमी. भाजपची महाराष्ट्रात डोकेदुखी वाढणार. मित्रांनो, देशाच्या राजकारणासह महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची सर्वात मोठी हार होण्याच्या मार्गावरती महाराष्ट्रामध्ये तिन्ही सेना एकत्र होण्याच्या मार्गावरती. मित्रांनो, होय, आपण ऐकताय काय? आपणाला जरी हे खोटं वाटत असलं तरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी मिळाली आहे कलाटणी. पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये बघूया महाराष्ट्रातील तीन सेना, तीन शिवसेना कशा होणार एकत्र आणि त्यांना नेमका मिळणार आहे काय टर्निंग पॉईंट या हिवाळी अधिवेशनासह या महाराष्ट्रातील सध्या घडलेल्या पावसाळी अधिवेशनातील महत्त्वाच्या घडामोडी आणि याच अधिवेशनात घडतोय सर्वात मोठा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलटफेर. सध्या मुंबईमध्ये महाराष्ट्राचे पावसाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनाच्या दरम्यान आपण पाहताय की सध्या सत्तेमध्ये फक्त भाजपा एकटीच असल्यासारखं वावरत आहे. वेगवेगळ्या पक्षांना भाजपा टार्गेट करत आहे. त्यांच्या दोन्ही सहकाऱ्यांना, अजित पवारांची राष्ट्रवादी असो किंवा एकनाथ शिंदेची राष्ट्रवादी असो, यांनाही टार्गेट करायला भाजपने कमी केलं नाहीये. गेल्या कित्येक सहा ते आठ महिन्यांपासून आपण पाहताय महाराष्ट्रामध्ये शिंदे गट विरुद्ध भाजपा हे खटके प्रत्येक वेळी उडत चालले आहेत. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद हवं होतं, इथपासून सुरू झालेला प्रवास ते आतापर्यंत शिंदे गटाच्या वेगवेगळ्या मंत्र्यांवरती भाजपने केलेली कारवाई आणि केलेले वेगवेगळे आरोप मित्रांनो बघता आणि इकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रा ठाकरे बंधू एकत्र आल्याच्या नंतर नवीन युतीचा प्रस्ताव सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अवघ्या काही दिवसांच्या हिमतीवरती मित्रांनो येतोय. आपण पाहतोय की भाजपा स्वतःला महाराष्ट्राचा हिरो मानते, भाजपा स्वतःला महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती जिंकल्यासारखा आव आणते. शिंदेचे आमदार देखील म्हणतायत की आपल्याला आता भाजपा नको आहे, भाजपसोबत जाणं खूप अवघड झालंय, इकडे येऊन आपण खूप मोठी चूक केली आहे. वेगवेगळ्या आमदारांना टार्गेट करता करता मंत्र्यांना टार्गेट केलं जातंय. शिंदेच्या मंत्र्यांना निधी मिळत नाही, आमदारांना निधी मिळत नाही. या सगळ्या घडामोडी करत असतानाच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चर्चा होते. इकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा होते. युतीच्या संपूर्ण घडामोडी पुढे जात असतानाच मित्रांनो काही घडू शकतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठी अस्मिता मुद्दा खूप महत्वाचा आहे. भाजपा मराठी अस्मितेच्या मुद्द्याला हात घालत नाही, परंतु तोच मुद्दा शिंदे गट मराठी अस्मितेच्या मुद्द्याला हात घालतोय, कारण की शिंदेंना मिळणारी सगळी जी मतं आहेत ती मराठी माणसांची आहेत मतं. यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती उद्धव ठाकरेंची शिवसेना राज ठाकरेंची मनसे सेना आणि इकडे एकनाथ शिंदेची शिवसेना. मित्रांनो, तिन्ही शिवसेना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती जर एकत्र येत असतील तर याला कोणतंही वावगं ठरणार नाही असं म्हणावं लागेल. कोणीही नवल वाटून घेऊ नये, कारण की भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दाबण्याचा प्रयत्न करते. मुंबई महानगरपालिकेवरती दीडशे जागा लढून स्वतःच्या हिमतीवरती मुंबई महानगरपालिका जिंकण्याची सध्या भाजपची रणनीती चालू आहे. याच वेळी शिंदे गटाला कमी जागा देऊन त्यांना सत्तेच्या बाहेर देखील भाजपा कोणत्याही क्षणी करू शकते. आणि हाच मराठीचा धागा पकडून राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि मनसे तिन्ही सेना जर एकत्र आल्या तर महाराष्ट्रात मात्र भाजपची मोठी पंचायत झाल्याशिवाय राहणार नाही, तशा प्रकारचे संकेत राज्याच्या राजकारणातून मिळू लागले आहेत मित्रांनो. तशा प्रकारे जर संपूर्ण गट जर उद्धव ठाकरेंना शरण आला तर मात्र मित्रांनो एकत्र येऊन मनसेसह शिंदे सेना आणि उद्धव ठाकरे सेना जर एकत्र आली तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन उलटफेर पाहायला मिळेल आणि इथेच भाजपचं राजकारण संपल्यात जमा होईल मित्रांनो. कारण की मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्यासाठी ठाकरे बंधू आणि एकनाथ शिंदेची शिवसेना खूप झाले, त्यामुळे भाजपला आपली पिछेहाट महाराष्ट्रात शक शक्य आणि ठरलेली आहे. भाजपा जी म्हणत होती की मराठी माणसांची मतं विभागली गेली पाहिजेत, राज ठाकरे वेगळे लढले पाहिजेत, एकनाथ शिंदे वेगळे लढले पाहिजेत, उद्धव ठाकरे वेगळे लढले पाहिजेत, शरद पवार वेगळे लढले पाहिजेत आणि भाजपाला मात्र उत्तर भारतीयांची मतं मिळून भाजपा मुंबईवरती आपला डोळा ठेवते आणि मुंबईला जवळ करण्याचा प्रयत्न करते. नव्हे तर मुंबईचे मुंबईवर सत्ता स्थापन करण्याचा भाजप प्रयत्न करते. परंतु मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तिन्ही बंधूंनी राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यासह एकनाथ शिंदेना देखील युतीमध्ये स्थान द्यावं का? आपल्याला काय वाटतंय, एकनाथ शिंदेची शिवसेना, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती शक्य आहे का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया हो किंवा नाही या कमेंट आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.